नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असं karlafry. न खाणारेही मागून खातील असं karlafry, महीनाभर टिकणारं कारलं आपण बनवणार आहोत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. karlafry बनवण्यासाठी मी पाव किलो karle घेतलेले आहेत. ते पातळ असे गोल आकारामध्ये मी कट करून घेतलेत. आता या कारल्याला आपल्याला एक चमचा मीठ लावून हे कारलं अर्ध्या तासासाठी आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पहा, अर्ध्या तासानंतर याला छान पाणी सुटेल, त्यासाठी आपण हे कारलं आता झाकून ठेवूयात. पहा, अर्ध्या तासानंतर मी याचं झाकण काढलेलं आहे. हे कारलं या प्रकारे दिसेल आणि तुम्ही पाहू शकता याला किती पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने मी हे पाणी पिळून घेतलंय. तुम्ही पाहू शकता पिळल्यानंतर हे फोडी कशा दिसतायत. आता हे कारलं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यातलं मी पूर्ण पाणी पिळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्या. त्यानंतर अर्धा चमचा मॅगीचा मॅजिक मसाला घालून घ्या. हा तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाईल. अर्धा चमचा धनेपूड घालून घ्या आणि चवीनुसार मीठ घाला. मीठ घालताना थोडा विचार करा. बघा, आधी पण आपण कारल्याच्या फोडी मिठामध्ये मुरवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्या आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या, जेणेकरून कारल्याला मसाला पूर्णपणे व्यवस्थित लागेल. पहा, हे मी एकत्र करून घेतले. आता हा मसाला कारल्याला लावून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचे आहे. एक चमचा मी घातलाय, आता दुसरा चमचा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि हे दोन चमचे कॉर्नफ्लोअर आपल्याला व्यवस्थित त्या कारल्याच्या फोडीमध्ये मिक्स करायचा आहे. पाण्याचा एक थेंबही आपल्याला याच्यामध्ये वापरायचा नाहीये. पहा, कारल्याला सर्व मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आता आपण तळण्यासाठी तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाले, आता त्यामध्ये मी या कारल्याच्या फोडी घालून घेते. या कारल्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला आता छान मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला या तळून घ्यायच्यात. जोपर्यंत त्या कुरकुरीत होत नाहीत तोपर्यंत आपल्याला या फ्राय करायच्या आहेत. पहा, या प्रकारे हलवत हलवत आपल्याला हे कारलं छान तळून घ्यायचं आहे. सतत हलवून याला पलटत राहायचं आहे. आणि ह्या फोडी किती सुट्ट्या झालेल्या आहेत, बिलकुल एकमेकांना चिकटलेल्या नाही आहेत. आपलं karle तळून झालेलं आहे आणि एकदम कुरकुरीत झाले. आपण हे काढून घेऊयात. पहा, प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण या कारल्याची दुसरी बॅच तळण्यासाठी टाकून घेऊयात.
पहा, दुसरी बॅचही आपली तळून तयार आहे. हे कारलं तुम्ही तोंडी लावण्यासाठी महिनाभर टिकवून घरामध्ये ठेवू शकता. हे स्नॅक्स प्रमाणे खाण्यासाठी पण खूप सुंदर लागतं. तयार आहे आपलं कारलं.